नमस्कार मित्रांनो, आपण टीईटी परीक्षेत विचारलेल्या प्रश्नांची सिरीज सुरू केलेली आहे. आज आपण टीईटी परीक्षा 2018 मध्ये मराठी व्याकरण या घटकावर विचारलेल्या प्रश्नांचे विश्लेषणासह उत्तरे बघणार आहोत. तर चला पहिला प्रश्न बघूया. वाक्यातील विशेषण कोणते? मुसळधार पावसाने धरती ओलीचिंब झाली, पण शिवारे पाण्याने तुडुंब भरली. हे वाक्य आहे आणि यातील विशेषण ओळखायचं. आता विशेषण म्हणजे काय? विशेषण म्हणजे नामाविषयी विशेष माहिती सांगणारा शब्द, त्याला आपण विशेषण म्हणतो. आता या वाक्यामध्ये नाम कोणते आलेले आहे? पाऊस. पाऊस हे नाम आहे आणि पावसाविषयी विशेष माहिती सांगितली मुसळधार या शब्दाने, म्हणून आपलं पर्याय क्रमांक 4 हे उत्तर होईल. पर्याय क्रमांक 4 मुसळधार. यानंतरचा प्रश्न बघू मित्रांनो. खालील वाक्यातील काळ ओळखा. मी तुला नेहमी पत्र पाठवत जाईल. याच्यातला काळ, याचे पर्याय आहे. पर्याय क्रमांक 1 अपूर्ण भविष्यकाळ, 2 रीती भविष्यकाळ, 3 साधा भविष्यकाळ आणि 4 पूर्ण भविष्यकाळ. तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2 रीती भविष्यकाळ. यानंतरचा प्रश्न बघू मित्रांनो. पुढील वाक्यातील चुकीच्या जागी दिलेले विरामचिन्ह कोणते? चुकीच्या जागी दिलेले विरामचिन्ह आपल्याला ओळखायचे. आणि वाक्य बघा, आजोबा राजूला म्हणाले, शाबास मला तुझा अभिमान वाटतो. बघा, एखाद्याच्या तोंडचे शब्द जर असेल तर ते दुहेरी अवतरण चिन्हामध्ये वाक्य असतं. तर शाबास मला तुझा अभिमान वाटतो हे आजोबाचे शब्द आहेत, म्हणून हे दुहेरी अवतरण चिन्हामध्ये आहेत वाक्य. परंतु वाटतो नंतर काय दिलेले? वाटतो नंतर उद्गारवाचक चिन्ह दिलेले, वाटतो नंतर पूर्ण विराम पाहिजे होता. आणि एखाद्या तोंडून आपसूक शब्द निघालेले असतील तेव्हा आपण उद्गारवाचक चिन्ह देतो. शाबास, वाह, हा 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 असे शब्द जर असेल तर उद्गारवाचक चिन्ह द्यायचे. आता या शाबास नंतर उद्गारवाचक चिन्ह पाहिजेत होतं, तिथं ते दिले गेलेले नाही, म्हणून या वाक्यात चुकीच्या जागी दिलेलं विरामचिन्ह कोणतं आहे तर उद्गारवाचक चिन्ह. पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर राहील. यानंतरचा प्रश्न बघू मित्रांनो. पुढीलपैकी कोणता शब्द उपसर्ग घटित नाही? उपसर्ग म्हणजे सुरुवातीला लागलेला असतो आणि प्रत्यय हा शेवटी लागलेला असतो. आता या वाक्यात उपसर्ग घटित नाही. आता उपसर्ग घटित असणारे शब्द बघू आपण. आमरण, सुरुवातीला आ लागलेला आहे म्हणून हा उपसर्ग घटित आहे, म्हणून हे आपलं उत्तर होणार नाही. आपल्याला नाही असं शोधायचंय.
आणि हा शब्द कसा आहे? उपसर्ग घटित आहे. आ कर्ण, कर्णच्या अगोदर आ लागलेला आहे म्हणून हा सुद्धा काय उपसर्ग घटित आहे हा शब्द, म्हणून हे पण उत्तर होणार नाही. आ जन्म हा पण शब्द काय आहे? इथं आ हा उपसर्ग लागलेला आहे म्हणून हा पण शब्द उपसर्ग घटित आहे म्हणून हे पण उत्तर होणार नाही. आलोक, आलोक हे आपलं एक नाम आहे म्हणून हेच आपलं उपसर्ग घटित नाही असं उत्तर आहे, पर्याय क्रमांक 1. यानंतरचा प्रश्न बघू मित्रांनो. नीर, नीर या शब्दाला समानार्थी नसलेला शब्द कोणता? आता नीर म्हणजे काय? तर नीर म्हणजे पाणी. आता पाणी या शब्दाला कोणकोणते समानार्थी शब्द आहे? तर पाणी या शब्दाला तोय हा एक समानार्थी शब्द आहे, जल हा एक समानार्थी शब्द आहे आणि पाणी हे जीवन आपण म्हणतो, जीवन हे पण एक समानार्थी शब्द आहे. दूध हा शब्द काय आहे? समानार्थी नाही, म्हणून आपलं पर्याय क्रमांक 4 हे उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न बघू मित्रांनो. यानंतरचा प्रश्न, कवी तुकोबाची माळ कोणाकडून घ्यायला सांगत आहे? तर हे जे प्रश्न होते मित्रांनो, हे प्रश्न उतार्यावर आधारित होते. आता याचं काही आपण विश्लेषण बघणार नाही, याचे डायरेक्ट उत्तर बघूया. तर याचे उत्तर आहे पर्याय पहिल्याचं 36व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 भीमा नदीकडून. पर्याय क्रमांक 3 भीमा नदीकडून. यानंतरचा प्रश्न, पुढीलपैकी कोणता पर्याय कवितेमधील विशेष्य नाही? तर याचं उत्तर परीक्षा परिषदेने दिलेलं पर्याय क्रमांक 4 ढाल. देणाऱ्याचे हात घ्यावे असे कवी म्हणतात, याचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता? तर याचं जे उत्तर दिलं होतं पर्याय क्रमांक 1 दान करण्याची वृत्ती आपणाकडे घ्यावी. यानंतरचा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या शब्दाचा समानार्थी शब्द कवितेत आलेला नाही? तर याचं जे उत्तर दिलं होतं परीक्षा परिषदेने पर्याय क्रमांक 3 उत्तर. पुढीलपैकी अशुद्ध शब्द कोणता? हा बघा, आता 4 शब्द दिलेले. परीक्षा, रीला दुसरी वेलांटी असते तर तो शुद्ध शब्द असतो, म्हणून हे आपलं उत्तर होणार नाही, हा शुद्ध शब्द आहे म्हणून हे आपलं उत्तर नाही. शिक्षण हा पण शुद्ध शब्द आहे म्हणून हे पण आपलं उत्तर नाही. उपहारगृह हा पण शुद्ध शब्द आहे, उपहारगृह म्हटलं जातं म्हणून हे पण आपलं उत्तर होणार नाही. आशीर्वाद, या शीला काय पाहिजे होती? ती दुसरी वेलांटी पाहिजे होती, दुसरी वेलांटी येते नाही, पहिली वेलांटी आहे म्हणून हेच आपलं उत्तर आहे, हा अशुद्ध शब्द आहे. यानंतरचा प्रश्न बघू मित्रांनो.
यानंतरचा प्रश्न बघू मित्रांनो, पुढीलपैकी वेगळ्या अर्थाचा शब्द कोणता? आता बघा, वेगळ्या अर्थाचा शब्द शोधायचा असल्यास आपल्याला तीन शब्द जे एकाच अर्थाचे दिले असतील आणि एक शब्द वेगळ्या अर्थाचा दिलेला असेल. आपण तीन शब्द कोणते जे एकाच अर्थाचे दिलेले बघा, चपला. चपला म्हणजे काय तर वीज, बरोबर. चपला म्हणजे वीज, विद्युत म्हणजे पण वीज, सौदामिनी म्हणजे पण वीज. म्हणजे हे तीन शब्द वीज या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत, म्हणून याचं जे उत्तर आहे ते वेगळ्या अर्थाचा शब्द यामध्ये एकच आलेला आहे, सविता. यानंतरचा प्रश्न बघू मित्रांनो, देशासाठी प्राणार्पण करणाऱ्या आशुतोषला सर्वांनी प्रणाम केला. वाक्यातील अधोरेखित करणाऱ्या शब्दसमूहाबद्दल अचूक शब्द आपल्याला निवडायचा आहे. आता देशासाठी जो प्राणार्पण करतो तर त्याला काय म्हणतात, तर त्याला आपण हुतात्मा असे म्हणतो. म्हणून पर्याय क्रमांक 3 हेच आपलं उत्तर होईल. पुढचा प्रश्न बघू, सर्वच कलाकारांचा अप्रतिम अभिनय पाहून प्रेक्षकांचे, आता याच्यामध्ये वाक्प्रचार टाकायचा आपल्याला. डोळे येणे, डोळे येण्याचा काही संबंध आहे का मित्रांनो? म्हणून हा पहिला पर्याय आपलं उत्तर होणार नाही. डोळे भिडणे म्हणजे एकमेकांकडे पाहणे, याचा पण काही संबंध इथे येत नाही. डोळे लागणे म्हणजे झोप लागणे, प्रेक्षकांचे डोळे लागेल का अप्रतिम अनुभव पाहून? तर नाही, हे उत्तर होणार नाही. निवणे, डोळे निवणे हेच आपलं उत्तर होईल. म्हणजे सर्वच कलाकाराचा अप्रतिम अभिनय पाहून प्रेक्षकांचे काय झाले, डोळे निवले. आता एकदम सोपे सोपे प्रश्न विचारले जातात मराठी या घटकावर, 30 पैकी 30 मार्क सहज मिळू शकतात. आपण बघूया पुढचा प्रश्न, खालील वाक्यातील अव्ययाचा प्रकार कोणता? अर्जुन नेहमीच मदत करण्यास तयार असे. तर याच्यातील अव्यय बघायचं, यामध्ये नेहमीच हा शब्द आलेला आहे, नेहमीच. यामध्ये उभयन्वयी अव्यय होईल का? नाही. केवळ प्रयोगी अव्यय होईल का? नाही. केवळ प्रयोगी अव्ययात अबब, अरेच्चा, वाह, वाह, वा वा असे शब्द येतात. शब्दयोगी अव्ययात नामाला जोडून शब्द येतात, घरासमोर, घरापुढे, दारापुढे, झाडावर असे शब्द शब्दयोगी अव्ययात येतात. इथे नेहमी हा शब्द आलेला आहे, तर ते आहे क्रियाविशेषण. याचा पर्याय क्रमांक 4 हे उत्तर बरोबर होईल. अनियमित पाणी पुरवठ्याबाबत महानगरपालिकेला लिहिलेले पत्र कोणत्या प्रकारचे असेल? बघा, आपण जर अनियमित पाणी पुरवठा होत असेल तर आपण काय करतो, तक्रार करतो. काय करतो? तक्रार करतो. मग तो कोणता अर्ज असेल मित्रांनो? साहजिकच तक्रार अर्ज असणार आहे तो. मग पर्यायात कुठे तक्रार अर्ज आलाय का? हो, पर्याय क्रमांक 3 मध्ये तक्रार अर्ज आलेलं आहे, म्हणून आपलं पर्याय क्रमांक 3 हेच उत्तर असणार आहे. असे अत्यंत सोपे साधे प्रश्न विचारले जातात.
पुढीलपैकी कोणाला ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला नाही? बघा, भालचंद्र नेमाडे यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे, म्हणून हे उत्तर होणार नाही. वि स खांडेकरला तर पहिलाच ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला होता त्यांच्या ययाती या कादंबरीसाठी, म्हणून हे सुद्धा आपलं उत्तर होणार नाही. आणि 3 नंबरचा जो पर्याय वि वा शिरवाडकर यांना सुद्धा ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे, म्हणून हे पण आपलं उत्तर होणार नाही. फक्त यामध्ये पु ल देशपांडे यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला नाही, म्हणून पर्याय क्रमांक 4 हेच आपलं उत्तर आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. यानंतरचा प्रश्न, पुढीलपैकी कोणाला ज्ञानपीठ, हे झालंय आपलं उत्तर, याचं पर्याय क्रमांक 4 उत्तर आहे. मराठी भाषेचे आद्यकवी कोणाला म्हणतात? नेहमी आणि पोलीस भरती असो, शिक्षक भरती असो आणि अन्य तलाठी भरती अशा परीक्षेमध्ये असा हा प्रश्न नेहमी विचारला जातो. तर ह्या प्रश्नाचं उत्तर स्पेसिफिक आहे मुकुंदराज, कवी मुकुंदराज यांना मराठी भाषेचे आद्यकवी म्हटले जाते. हा प्रश्न तुम्ही पाठच करून ठेवा. हे उत्तर नाही आपले बाकीचे. पुढीलपैकी कोणता शब्द पुल्लिंगी आणि नपुसकलिंगामध्ये बदलत नाही? आता पुल्लिंग, नपुसकलिंग आणि स्त्रीलिंग हे जर ओळखायचं असेल तर त्या शब्दाच्या अगोदर आपण तो, ती आणि ते असे शब्द वापरतो. बघा, आपण हा जो शब्द आहे पुल्लिंगीपासून नपुसकलिंगामध्ये हे बदलतात का बघूया. तो वाघ, तो वाघ जर म्हटलं आपण तो पुल्लिंग होतो आणि ते वाघ, अनेक वाघ असेल तर ते वाघ वापरतो, म्हणजे नपुसकलिंगी सुद्धा हा होतो, म्हणजे हा पर्याय आपलं उत्तर होणार नाही. तो हरिण, तो हरिण पुल्लिंग आणि ते हरिण असं आपण म्हणतो, म्हणून हा पण पर्याय काय होणार नाही, उत्तर होणार नाही. तो हत्ती, एका हत्तीसाठी तो वापरतो, तो झाला पुल्लिंग. ते हत्ती, अनेक हत्तीसाठी ते वापरतो, ते झालं नपुसकलिंग, म्हणजे हे पण पर्याय आपलं उत्तर होणार नाही. आणि बघा, नपुसकलिंगामध्ये बदलत नाही असं विचारलेलं आहे मित्रांनो, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि तो ससा म्हणतो, तो पुल्लिंग हा शब्द आहे तो ससा, पण ते ससा आपण म्हणतो का? नाही म्हणत, म्हणून हा नपुसकलिंगामध्ये बदलू शकत नाही, म्हणून हेच आपलं उत्तर पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर आहे. आता बघा पुढचा प्रश्न, आनंदघन या नावाने ओळखली जाणारी व्यक्ती पुढीलपैकी कोण आहे? तर पर्याय क्रमांक 1 राम कदम, 2 अजय अतुल, 3 लता मंगेशकर, 4 श्रीधर फडके. तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3 लता मंगेशकर. पुढीलपैकी कोणत्या वर्णाला महाप्राण वर्ण म्हणतात? बघा, एखादा वर्णाचा उच्चार करताना जर आपल्या तोंडून ह शेवटी असा उच्चार येत असेल तर त्या वर्णाला महाप्राण वर्ण असे म्हणतात. तर बघू, च म्हणताना आपल्याला ह असा उच्चार होतो का? नाही होत, म्हणून हे उत्तर होत नाही. ग म्हणताना शेवटी ह असा उच्चार येतो का? नाही, म्हणून हे पण आपलं उत्तर नाही. ब म्हणताना आपण शेवटी ह असा उच्चार होतो का? तर नाही. घ बघा, घ घ म्हटलं तर आपल्या तोंडची हवा आपण जोराने बाहेर फेकतो आणि ह असा उच्चार येतो, म्हणून घ जो येतो महाप्राण वर्ण आहे, म्हणून याला महाप्राण वर्ण असे म्हणतात. मग आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 महाप्राण वर्ण. यानंतरचा प्रश्न बघू. आस्था या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आस्थाचा विरुद्धार्थी अनास्था. अनास्था कोणत्या पर्यायात आहे? पर्याय क्रमांक 4. अगदी सोपा आणि सहज प्रश्न सुटेल हा. पुढीलपैकी आज्ञार्थी वाक्य कोणते? आपल्याला आज्ञार्थी वाक्य जर शोधायचे झालं तर आज्ञार्थी वाक्यामध्ये आज्ञा, आशीर्वाद, प्रार्थना, विनंती, उपदेश असे शब्द येतात. आणि आज्ञा वाक्यातून आपल्याला आज्ञा कळत असेल तर ते आज्ञार्थी वाक्य, आज्ञा, आशीर्वाद, प्रार्थना, विनंती, उपदेश असे जर कळत असेल ते आज्ञार्थी वाक्य असते. तर बघा पहिलंच वाक्य, यास्मिन तुझी वही संजनाला दे पाहू, याच्यामध्ये आज्ञा दिलेली आहे, आज्ञा, म्हणून हेच पहिलंच वाक्य आपलं आज्ञार्थी वाक्य होईल, हेच उत्तर होईल. तरी सुद्धा आपण तिन्ही पर्याय बघू. यंदाप्रमाणे पुढील वर्षी देखील वरुण राजाची कृपा व्हावी, याच्यामध्ये इच्छा दर्शवलेली आहे, इच्छा, आणि इच्छादर्शक वाक्य जे आहे ते विद्यार्थी असतं. कोणतं वाक्य असतं? विद्यार्थी. आणि छे छे करणारच नाही मी, याच्यामध्ये केवळ प्रयोगी अव्यय दिसतो आपल्याला, छे छे हे शब्द आले. गरजेल तो पडेल काय, बघ हे संकेतार्थी वाक्य, जो गरजेल तो पडेल काय, जो तो असे शब्द जर येत असेल तर तो ते वाक्य जे असतं ते संकेतार्थी वाक्य असतं, म्हणून हे पण आपलं उत्तर होणार नाही. हे तिन्ही आपले उत्तर होणार नाही. पर्याय क्रमांक 1 हेच आपलं उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न बघू मित्रांनो. पुढीलपैकी निश्चितपणे एक वचनी शब्दाचा पर्याय कोणता? बघा एक वचन ओळखायचंय, सोपी गोष्ट आहे. बघा खते, खत, खत हे त्याचं एक वचन, एकवचनी शब्दाचा पर्याय शोधायचा आहे. खत, खते, खते हा अनेक वचनी आहे, खत हा त्याचं एक वचन. शेत, शेते, हे शेते अनेक वचनी आहे, शेत त्याचं एक वचन आहे. दाता, दाते, दाते हे अनेक वचन आहे, दाता हे त्याचे एक वचन आहे, म्हणून हे तिन्ही पर्याय होणार नाही. पोते, तर पोते हे एक वचनी शब्द आहे, पोते हा काय आहे? एकवचनी शब्द आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे त्याचं काय असेल? उत्तर असेल, पर्याय क्रमांक 3.
यानंतरचा प्रश्न बघू मित्रांनो. वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. ताप उतरल्यामुळे ऋतुजाला आता चालवते. चालवते. बघा, वाक्याच्या शेवटी चालवते, करवते, खाववते, जाववते असं वते जर आलं म्हणजे ते शक्य आहे करणे. एखाद्या व्यक्तीला करणे शक्य असेल तर ते शक्य क्रियापदाचा प्रकार असतो मित्रांनो. म्हणून आपलं पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आहे, शक्य क्रियापद. चालवते, जाववते, करवते, पळवते, धाववते असे शब्द शेवटी येतात तेव्हा ते क्रियापद कोणतं होतं? शक्य क्रियापद. आणि असे प्रश्न या अगोदरच्या TET मध्ये पण आलेले आहे आणि ते प्रश्न आपण घेतलेले आहे, त्याचं विश्लेषण पण आपण घेतलेलं आहे मित्रांनो. म्हणून हे जे एकदम सहज आणि सोपे प्रश्न, सारखे सारखे प्रश्न येतात प्रत्येक परीक्षेला. आणि पुढचा प्रश्न बघू. चौकटीतील अक्षरापासून योग्य म्हण तयार केल्यास त्यातील कोणत्या क्रमांकाच्या अक्षरापासून राजा या नामाचे विरुद्धलिंगी शब्द मिळेल? राजाची विरुद्धलिंगी काय मित्रांनो? राणी. आता आपल्याला राणी हा शब्द कसा मिळेल या म्हणीपासून तर बघू. आता हे तळे राखील तो पाणी चाखील अशी ही म्हण आहे. तळे राखी, तळे रा, 3 नंबरचं जे अक्षर येतं ते रा, 3 नंबर, आणि 8व्या नंबरचं अक्षर येतं ते नी. बघा, तळे राखी तो पाणी चाखी, म्हणून पर्याय क्रमांक 1 हेच आपलं उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा. जो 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 जे वांछील तो ते लाहो प्राणी जात, अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. आता इथं अधोरेखित जो, जो जे, तो ते आहे. तर बघा, तो, ती, ते, हा, जो, कोण, काय, आपण, स्वतः असे जे शब्द असतात ते सर्वनामामध्ये येतात. आणि हे सर्वनाम जे आहे ते विशेषणाचं कार्य या ठिकाणी जो, ते असं करत आहेत. म्हणून हे याचा जो पर्याय क्रमांक उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 2 हे सार्वनामिक विशेषणाचं उदाहरण आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत मित्रांनो. आणि अशी सिरीज आपण सुरू केलेली आहे. 2013 पासून ते 2021 पर्यंत सगळ्या प्रश्नपत्रिकामध्ये मराठी विषयात आलेले तसेच बालमानसशास्त्र विषयात आलेले प्रश्न आपण घेणार आहोत, त्याचे विश्लेषण पण घेणार आहोत. तर आपले ते पाहण्यासाठी आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.